सांगवी - सांडस येथे आज अभूतपूर्व उत्साह! पंचायत समिती केसनंद वाडेबोल्हाई गणाचे लोकप्रिय इच्छुक उमेदवार कुशल नाना सातव यांच्या ग्रामदौऱ्याला भव्य प्रतिसाद. ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या पायघड्या, रांगोळ्या आणि आतषबाजी करत ग्रामस्थांनी जंगी स्वागत केले. गावाचा सारा माहोल कुशल सातव यांच्या समर्थनाने दुमदुमला. सभेत ग्रामस्थांनी कुशल नानालाच मतदान करण्याची शपथ घेतली. एका नागरिकाने भगवान विष्णूची शपथ घेऊन पाठिंबा जाहीर केला. कार्यक्रमाला माजी सरपंच, पदाधिकारी, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
तसेच या या गा सांगवी - सांडस गावातील ज्येष्ठ मतदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया भावी उमेदवारासाठी काय असणार आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हा, नमस्कार.
नमस्कार सर, तुमचं नाव काय आणि अ, जे आता भावी उमेदवार आहेत, आता जे उभे अ, निवडणुकीसाठी उभे आहेत त्यांच्याबद्दल अ, थोडक्यात आम्हाला सांगा.
बाळू वसंत लोले. हां, बर. आम त्यांच्या संग आमचा मुलं हमेशाचेच असा सरळ असतो रोज रोज. म्हणजे नानांचं आमच्या मुलाचे चांगले संबंध आहेत. हो, घरासारखे संबंध आहेत.
अ, त्यांच्याकडून अ, अ, सामाजिक आणि राजकीय कामांविषयी, विकास कामांविषयी काय अपेक्षा आपल्या?
आता इथून पुढे ते करणार, श- इथून पुढे ते काम करणार. तरुण आहेत, तरुणाचा फार त्या पद्धतीनेच काम करणार. हो.
अ, तुम्ही खूप अनुभवी आहेत, खूप राजकारण पाहिलं आहे. आता हे तरुण तड तडफदार नेतृत्व समोर येत आहे, तर अ, अनुभव पाहिजे का राजकारणात तरुण मुलांना?
हां, अनुभव ऐकून घ्या, हळूहळू अनुभव होणार, एकदम तर अनुभव होणार नाही, हळूहळू अनुभव होणार.
म्हणजे तरुणाईने उतरणं गरजेचं आहे राजकारणात.
ते गरजेचे आहे. हो हो.
मी सांगवी - सांडस विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक संतोष लोले. आज या ठिकाणी केसनंद वाडेबोल्हाई गणातील इच्छुक उमेदवार कुशल नाना सातव पाटील आज आपल्या सांगवी - सांडस गावाला गावभेट दौरा देणार आहेत. त्यासाठी समस्त ग्रामस्थ आज मोठ्या संख्येने ते उपस्थित आहेत आणि त्यांचे निश्चितच स सर्व ग्रामस्थांतर्फे सहर्ष स्वागत करीत आहे आणि निश्चितच आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभे आहे.
आपण आहोत सांगवी - सांडस येथून. या ठिकाणी अ, केसनंद आणि वाडेबोल्हाई पंचायत समिती गणातून कुशाल सातव अ, हे उमेदवार, इच्छुक उमेदवार या ठिकाणी भेट देणार आहेत. तर या ठिकाणी जय्यत अशी तयारी चालू आहे. तर या ठिकाणी भरपूर ग्रामस्थ जमलेले आहेत. अ, आपलं नाव?
माझं नाव दिनेश पाबळे.
अ, इच्छुक उमेदवारासाठी गावातून ही सगळी रॅली काढली जात आहे का?
हो.
अच्छा, याविषयी थोडीशी माहिती द्या.
अ, कुशल नाना सातव खरं तर एक तरुण तडफदार अ, नेतृत्व आहे, जे पंचायत समितीसाठी म्हणजे अ, केसनंद वाडेबोल्हाई गटामध्ये गणामध्ये इच्छुक आहे. हे अ, कुशल नानांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कर्तृत्व, नेतृत्व आणि अ, वक्तृत्वावरती अधिराज्य असणारं हे नेतृत्व आहे, ज्याच्याकडे ज्यांच्याकडे भविष्यामधील एक अ, सुंदर नेतृत्व म्हणून आज आमचा संपूर्ण गाव ग्रामस्थ पाहत आहेत. त्यांच्यासाठी तरुण सहकारी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांचा आमच्या सांगवी सांडस गावामध्ये गावभेट दौरा आहे, ते आपल्या प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभच थोडक्यात करतायत. तर त्यासाठी आज या ठिकाणी जय्यत तयारी आमच्या सांगवी सांडस गावातील ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
अ, नक्कीच अ, त्यांच्याकडून काही विकासाची वगैरे कामांची अपेक्षा?
निश्चितच, कारण आजचं जर राजकारण पाहिलं आपण तर अतिशय गलिच्छ पातळीवरती गेलेलं आहे आणि नानांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एक तरुण उमेदवार आहे की ज्यांच्या विचारांनी भारावलेले हे सगळे तरुण या ठिकाणी आज त्यांच्या स्वागतासाठीच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून भविष्यामध्ये खूप मोठी अपेक्षा आमच्या सर्वच गावकऱ्यांना, ग्रामस्थांना आहे.
अ, कुशाल अ, नाना यांच्याकडून काही तुम्ही मतदारांना काही सांगू इच्छिता का?
निश्चितच मी मतदारांना सांगू इच्छितो की आपलं बहुमूल्य मत आहे, जे निश्चितच जो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे ते कुठलेही वाया न जाता एका तरुण सहकार्याला निश्चितच आपण संधी द्यावी आपल्या मताच्या माध्यमातून, असे मी माझ्या संपूर्ण ग्रामस्थांच्या ग्रामस्थांना सांगवी सांडसच्या सर्व ग्रामपंचायत असेल, सर्व ग्रामस्थ, माता बंधू भगिनी, सर्व तरुण सहकारी सर्वांनाच विनंती करतो.
धन्यवाद. आताच सांगवी सांडस या ठिकाणी कुशाल सातव यांची अशी उत्स्फूर्त यामध्ये महिला आणि ग्रामस्थांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे आणि फटाक्याची आतषबाजी या ठिकाणी झाली आहे. तर या ठिकाणी महिला आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला योग्य उमेदवार मिळाला आहे का?
आम्हाला या पंचायत समितीला सर्वप्रथम आम्हाला योग्य उमेदवार मिळाला आहे असं मला वाटतं. नेहमी समाजाचं कार्य करण्यासाठी कुशल व्यक्तिमत्व गरजेचं असतं. हे कुशल व्यक्तिमत्व मला नानांच्या मध्ये दिसून येतं. सांगवी सांडस सांगवी सांडस हे गाव हवेलीच्या शेवटच्या टोकाला असून सुद्धा त्यांनी नेहमीच आम्हाला प्रतिसाद दिला आहे आणि आज त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितले की महिला वर्ग किती महत्वाचा आहे आणि महिला वर्गासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही काम करू. त्यांनी हा शब्द पाळावा. आम्हीही निवडणुकीमध्ये भरघोस मत देऊन त्यांना निवडून त्यांना द्यावं देऊ, हे मी आमच्या सर्व मोदी सांगवी सांडसच्या वतीने, सगळ्या महिलांच्या वतीने मार्गदर्शन करते आणि आम्ही शेवटपर्यंत नानांच्याच बाजूने असू आणि नानांनाच मतदान करू. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
पंचायत समिती माध्यमातून ज्या योजना राबवल्या जातात, हा अलीकडचा भाग हा सगळा शेतकरी वर्गातला आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी ज्या काही मला पंचायत समितीतल्या योजना, मग त्याच्यामध्ये मोटर पंप असतील किंवा महिला भगिनीसाठी गिरणी असतील, हातशिलाई मिशनी असतील किंवा त्या माध्यमातून जे जे मला काम करता येईल ते ते काम मी या महिलांसाठी, शेतकऱ्या बांधवांसाठी करणार आहे. हाच अजेंडा घेऊन मी पुढे चाललेलो आहे की राजकारण दहा टक्के आणि समाजकारण नव्वद टक्के हे तिथून पुढे कुशाल नानाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना बघायला भेटेल.
तुम्ही बोलताना म्हणाले की त्यामध्ये काहीच तथ्य नाही आणि आता सगळे तुमचे जे इथं ग्रामस्थ जमलेले आहेत सांगवी सांडस, त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, तर तुम्ही निश्चितपणे खात्रीने सांगू शकता की तुम्ही
हा, मा- मी ज्यावेळी अ, समाजसेवा किंवा समाजकार्य ज्यावेळी करतोय तिथे पुढे आज सांगवीमध्ये येत असताना सुद्धा माझी आज पहिली वेळ नाही. म्हणजे या गावचं आणि माझं नातं कमीत कमी एक पंधरा वर्षापासून आहे. पण योगायोगाने हा गट हा आमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद गटामध्ये नव्हता, पण तो योगायोगाने माझ्यासाठी किंवा मला या गावाची सेवा करण्यासाठी देवानेच मला एक संधी दिलेली आहे असं मला वाटतंय. आणि जे काही माझ्याबद्दल खोटा प्रचार करत असतील किंवा अपप्रचार करत असेल तर त्यांना हे माहिती आहे की हा पोरगा जर इथनं एकदा पंचायत समितीला गेल्याच्या नंतरून आपलं जे काही खायला मिळतंय ते खायला मिळणार नाहीये किंवा राजकारण आपलं थांब म्हणजे राजकारणामध्ये ज्या पद्धतीने आपल्या पोळ्या भाजल्या जातात त्या पोळ्या भाजणार नाहीत, म्हणून आज ते आपल्या माझ्याबद्दल अपप्रचार करतात.
खूप खूप शुभेच्छा.